नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, ignite agricos या आपल्या YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. कृषी विद्यापीठ भरती वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथील आकृतीबंधाबाबत आज आपण चर्चा करणार आहोत. याचा आपण आज सुधारित आकृतीबंध पाहणार आहोत, ज्याच्यामध्ये किती जागा रिक्त आहेत, जाहिरात कधी येणार आहे आणि परीक्षा ही कोणामार्फत घेतली जाणार आहे याच्याविषयीची संपूर्ण माहिती आता आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. वसंतराव नाईक मराठवाडा विद्यापीठाची प्रकल्पग्रस्तांसाठी जाहिरात जी आहे तर ती आलेली आहे. या जाहिरातींसाठी आपण जे आहे तर ती बॅच लॉन्च केलेली आहे. तर याच्यासाठी तुम्हाला आपलं इग्नाइट अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. तसेच हा नंबर आहे, यांना देखील कॉल करून तुम्ही अधिक माहिती जी आहे तर ते विचारू शकतात. याच्यामध्ये तुम्हाला तुमचा संपूर्ण सिलेबस जो आहे तर तो कव्हर होणार आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला या कोर्समध्ये आणखी 10% पर्यंत ऑफ मिळू शकतो. जर तुम्ही GM10 हा कोड यूज केला तर तुम्हाला एक्स्ट्रा 10% ऑफ इथं मिळू शकतो. कृषी सेवकासाठी बॅच पण जे आहे तर ते आपण ॲप्लिकेशनवर लॉन्च केलेले आहे. तर या टेबलच्या माध्यमातून आपल्याला सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर ते थोड्या क्लिअर होतात. बघा, गट अ ची सध्या 567 पदं मंजूर आहेत, गट ब ची 168, गट क ची 726 आणि गट ड ची 1374 अशा जवळपास 2835 पदं जे आहेत तर ते आपल्याला इथं बघायला मिळतात. पुढे बघा, रिक्त पदं पाहायला गेली या 567 पैकी 294 पदं इथे रिक्त आहेत, कार्यरत 273 आहेत. गट ब ची फक्त 82 कार्यरत आहेत, 86 खाली आहेत. गट क ची 346 भरलेले आहेत, 380 खाली आहेत. गट ड ची पहिली 350 भरलेले आहेत आणि 1024 पदं इथं आपल्याला रिक्त पाहायला मिळतात. जवळपास 1051 पदं ही सुरुवातीला आता भरलेली आहेत आणि 1784 पदं ही जी आहेत तर ते आपल्याला इथं रिक्त बघायला मिळतात. म्हणजे किती, 1784 या आहेत रिक्त जागा. आता तुम्ही मला सांगा की एवढ्या मोठ्या प्रमाणावर जर जागा रिक्त असतील तर कृषी विद्यापीठांचा कार्यभार हा कशा पद्धतीने चालणार आहे? म्हणजेच भविष्यात जे आहे या 1784 पैकी तुम्ही 80% जरी पद ठरवले तरी आपल्याला एक चांगली भरती जाहिरात जी आहे तर ते आगामी काळात बघायला मिळू शकते. मग जाहिरात कधी येणार असे विद्यार्थी म्हणतात, तर त्या विद्यार्थ्यांना असं वाटतं की पुढील 2 ते 3 महिन्यात जाहिराती येणार. जाहिराती येणार नाही, जाहिराती आणावी लागणार आहे, याच्यात फरक आहे. येणार आणि आणावी लागणार मध्ये कृषी विद्यापीठामध्ये खूप सारे लोकांची घरं फक्त या नोकरीवर चालतात. म्हणजे नोकरी लोकांना लावायचे कंट्रॅक्ट स्वरूपात किंवा नोकरी लावून घेण्याचे ते काहीतरी वेगळ्या काही गोष्टी करतात त्या. तर याच्यासाठीच हे परीक्षा व्हायला आहे ना, तेथील काही लोकांचा हा विरोध असतो नेहमी, म्हणून आपल्याला हा त्यांचा विरोध जुगारून आपल्याला एवढी पदं रिक्त त्यांना दाखवावी लागतील. मग कृषी विभाग असेल, कृषी विद्यापीठ असेल, या दोघांना याची जाणीव करून द्यावी लागणार आहे की हे पद रिक्त आहेत आणि हे पद तुम्हाला भरावे लागणार आहे.
हे पद त्यांना येत्या 2 ते 3 महिन्यात जे आहेत तर ते भरण्यासाठी आपल्याला विविध कॅम्पेन असेल, वेळोवेळी आपल्याला ट्विटर कॅम्पेन राबवावं लागणार आहे. तसेच जे आहे त्यांच्याशी भेटीगाठी ज्या आहेत तर त्या पण कराव्या लागणार आहेत, कारण की त्याच्याशिवाय हा पर्याय नाही आहे. कारण की ते कृषी विद्यापीठ असं आहे ना की त्यांना जाहिरात काढलीच पाहिजे असं काही बंधनच नाही किंवा त्यांना आवडही नाही आहे जाहिरात काढण्याची. तर त्याच्यामुळेच आपल्याला त्यांना फोर्स करून येत्या 2 ते 3 महिन्यात जाहिराती ज्या आहेत तर त्या कराव्या लागतील. कारण की सरकारने जे 75,000 पदभरतीचं ध्येय ठरवलेलं आहे तर त्याच्यामध्ये कृषी विद्यापीठ हे नक्कीच येतं आणि कृषी विद्यापीठाच्या माध्यमातून त्यांचं ते टार्गेट पण जे आहे तर ते कंप्लीट होऊ शकतं. याची जाणीव आपल्याला त्यांनाही करून द्यावी लागेल आणि बाकीच्या लोकांनाही करून द्यावी लागेल. आता परीक्षा कोण घेणार? बघा, मागे जे नुकतंच आंदोलन झालं होतं 1 जुलैला, तर त्याच्यामध्ये त्यांनी असं थोडं ओरली सांगितलं होतं की जी गट अ आणि ब संवर्गाच्या जागा आहेत त्या आम्ही MPSC कडे पाठवू, परंतु MPSC कडे अधिकृत यांची काही MPSC लाच काही माहित नाही की हे काय करणार आहेत आमच्यासोबत, तर त्याचे काहीच अजून रूल्स रेग्युलेशन काय जे आहेत तर त्या गोष्टी अजून ठरलेल्या नाहीत, म्हणजे याला अजून खूप वेळ लागू शकतो. क आणि ड याच्यासाठी मात्र TCS ही कंपनी घेणार आहे, कारण की ऑलरेडी त्यांची प्रकल्पग्रस्तांची परीक्षा जी आहे तर ते TCS घेते, म्हणून ते क आणि ड ही TCS या कंपनीकडे जे आहेत तर ते सुपूर्द करणार आहेत त्यांच्या गोष्टी. तर ती क आणि ड ची थोडी सोपी आहे ॲज कम्पेअर टू अ ब MPSC कडे जाण्यापेक्षा. तर त्यांनी लवकरात लवकर जाहिरात काढावी, TCS च्या माध्यमातून करा, IBPS माध्यमातून करा, MPSC च्या माध्यमातून करा, काहीही करा, परंतु जाहिरात काढणं हे फार महत्वाचं आहे. खूप सारे विद्यार्थी फार 10-12 वर्षापासून जे आहेत तर ते त्याची वाट पाहत आहेत, तर हे फार महत्वाचं आहे. कृषी सेवकचं पद हे विद्यापीठात पण असतं आणि महाराष्ट्र शासनात पण असतं, परंतु या दोघांमध्ये काय फरक असतो ना, तर याच्याविषयी येणाऱ्या कालावधीत आपण एक व्हिडिओ घेऊन येणार आहोत, म्हणून तुम्ही आपल्या ignite agricos चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि कृषी सेवक तसेच वसंतराव नाईक मराठवाडा विद्यापीठाच्या प्रकल्पग्रस्तांसाठीच्या दोन्ही बॅचेस आपण आपल्या ॲप्लिकेशनवर लाईव्ह आहेत. इग्नाइट अकॅडमी हे आपल्या ॲप्लिकेशनचं नाव आहे, हा नंबर आहे, यांना देखील तुम्ही कॉल करू शकतात. आणि GM10 हा जर कोड तुम्ही यूज केला तर तुम्हाला एक्स्ट्रा 10% ऑफ याच कोर्सेसवर नाही तर कुठल्याही कोर्सेसवर तुम्हाला मिळणार आहे. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.